नमस्कार. बालाजी लॉन्स लग्न समारंभातील चोरीचा मुद्देमाल हस्तगत, गुन्हा उघडकीस, पोलीस प्रशासनाच्या कामगिरीचे कौतुक. बालाजी लॉन्स येथील लग्न समारंभामध्ये झालेल्या चोरीचा गुन्हा शहादा पोलिसांनी उघडकीस आणला असून चोरीस गेलेले सात लाख वीस हजार रुपये किमतीचे दागिने मध्य प्रदेश राज्यातील आंतरराज्य कुख्यात टोळी सासी गँग यांच्या विरुद्ध कारवाई करून अठरा तोळे सोने जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. शहादा दोंडाईचा रस्त्यावरील बालाजी लॉन्स येथे एका लग्न समारंभात सोन्याचे दागिने चोरी झाल्याची खळबळजनक घटना बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घडली होती. या चोरीत चोरट्यांनी जवळपास नऊ लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या संदर्भात रोहनसिंग मोहनसिंग राजपूत, राहणार दोंडाईचा, यांनी पोलिसात तक्रार दिली होती. लग्न समारंभात हजारो लोकांच्या उपस्थितीत चोरट्यांनी हात साफ केल्यामुळे पोलिसांपुढे त्यांना पकडण्याचे मोठे आव्हान होते. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत घेता पोलीस प्रशासनाने चोरट्यांचा मागोवा घेण्याचा कसून प्रयत्न केला. शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या अधीनस्थ एक पथक गठीत करून तपास कार्यास वेग देण्यात आला. परंतु चोरीचा छडा काही लागत नव्हता. त्यातच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त यस यांना गोपनीय माहिती मिळाली की लग्न समारंभात चोरी करणारी गँग ही मध्य प्रदेश राज्यातील राजगड जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय कुख्यात टोळी सासी गँग आहे. या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीपसिंग राजपूत, पोलीस हवालदार योगेश थोरात, दिनकर चव्हाण, भरत ओगले या पथकाने मध्य प्रदेश राज्यात जाऊन टोळीतील आरोपी रितेश प्रभात सिसोदिया राहणार गुलखेडी, बापू विक्रम सिसोदिया राहणार कडिया, जुही बालकिसन सिसोदिया यांच्या घरी व परिसरात सात दिवस शोध घेतला असता ते मिळून आले नाही. परंतु सदर आरोपीची सावत्राई ममता सिसोदिया हिच्याकडे सदर गुन्ह्यातील चोरी असलेला मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता तिच्याकडून सात लाख वीस हजार रुपये किमतीचा चोरीस गेलेला मुद्देमाल मिळून आला. शहादा पोलीस प्रशासनाने गुन्ह्याची उकल करून चोरट्यांचे आव्हान संपुष्टात आणले आहे.
त्यामुळे पोलीस प्रशासनाचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजन मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रदीपसिंग राजपूत, पोलीस शिपाई योगेश थोरात, दिनकर चव्हाण, भरत उगले यांच्या पथकाने केली आहे. K ten news network, Shahada.